मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित जी के एस कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवलीच्या संचालिका सौ कविता शिकतोडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवारी महाविद्यालयात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एल जाधव सर यांच्या हस्ते आपल्या सार्वभौमत्वाचे व स्वातंत्र्याचे प्रतीक म्हणजे राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात आला. तसेच या प्रसंगी उपप्राचार्य श्री प्रशांत तांदळे सर, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री विकास सावंत सर, उपप्राचार्य श्री शफीक शेख सर, श्री ससाने सर व सर्व प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणासाठी इयत्ता बारावीचा विद्यार्थी कुमार प्रथमेश शेळके यांनी परेड दिली. त्यानंतर ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत व ध्वजगीत गाण्यात आले. तसेच विद्यार्थिनी जान्हवी, ऋषाली, अदिती आणि मानसी यांनी जय जय महाराष्ट्र माझा हे गीत गायले. त्यानंतर मोठ्या आनंदाने लेझिम सादर करण्यात आली. लेझिमसाठी श्वेता, अफरीन, सुचिता, रसिका या विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एल जाधव सर यांनी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने प्रेरणादायी विचार मांडून देशातील तरुण पिढीला मोलाचा संदेश दिला. क्रीडा शिक्षिका हर्षदा विशे मॅडम यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले.